नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी ज्यूसची रेसिपी घेऊन आलेली आहे. हा ज्यूस रक्त वाढवण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसंच या ज्यूसचे खूप फायदे आहेत आणि हे ज्यूस नेहमी प्यायल्यावर आपले आरोग्यसुद्धा छान असं सुधारते. हे ज्यूस रोज पिल्याने त्वचेला चमक येते. या ज्यूसमुळे वजन नियंत्रणात सुद्धा राहतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ज्यूस बनवण्यासाठी इथं लहान बीट घेतलेला आहे, छान व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या बीटवरचे साल काढून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर वरचा भाग आणि खालचा भाग छान व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि छान व्यवस्थित याचे साल काढून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही इथं बघू शकता, ह्या पद्धतीने मी साल काढून घेत आहे बीटचे. तर मी दोन्ही बीटचे हे साल काढून घेतलेलं आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. तर या बीटचे आता आपण छोटे तुकडे करून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही मध्यम आकाराचे सुद्धा तुकडे करू शकता किंवा अगदी बारीकसुद्धा करू शकता. तर मी इथं दोन्ही बीटचे तुकडे करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथं Aadarak वापरणार आहोत. तर या अद्रकवरचं सुद्धा आपल्याला हे साल्ट काढून घ्यायचे. त्यानंतर अद्रकचे साल्ट काढल्यानंतर याचे आपल्याला छोटेसे तुकडे करून घ्यायचे आहेत अद्रकचे सुद्धा. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला बीटचे तुकडे टाकून घ्यायचे. बीटचे तुकडे मिक्सरमध्ये टाकल्यानंतर मग त्यामध्ये अद्रकचे तुकडे टाकून घेऊयात. त्यानंतर इथं अर्धा लिंबाचा रस वापरायचा आहे. त्यानंतर थोडंसं मीठ वापरायचं. त्यानंतर यामध्ये लागेल असं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता हे आपल्याला सर्व मिश्रण मिक्सरमधून मी काढून घेते. तर हे आपल्याला छान असं बारीक काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, हे आपलं ज्यूस तयार झालेलं आहे. आता हे ज्यूस आपण एका ग्लासमध्ये गाळून घेऊयात. तर मी इथं चहाची गाळणी वापरलेला आहे.
तुम्ही चहाच्या गाळणीऐवजी सुद्धा पांढऱ्या सुती कापडामध्ये सुद्धा हे गाळून घेऊ शकता. तर आपलं हे ज्यूस छान असं तयार झालेलं आहे आणि छान असं चविष्ट आणि एकदम हेल्दी असं ज्यूस तयार झालेलं आहे. हे ज्यूस बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, 5 मिनिटात हे ज्यूस तयार होतं. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हे घरी तुमच्या घरी कशी झाली ही रेसिपी ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ आणि अगदी सोपे असे हवे असतील तर मला ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा.
तर हे ज्यूस छान असं तयार झालेलं आहे. तर मी हे माझ्या मुलीला प्यायला देते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडली असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत, तेही सोप्या अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.